नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये तुमचं कोल्हापूरहून खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा, म्हणजेच आपल्या कोल्हापुरी भाषेमध्ये खर्डा. त्याकरता लागणारे साहित्य बघूया. हिरव्या मिरच्या एक मोठा बाऊल. येथे मी दोन प्रकारच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यातला फरक सांगते तुम्हाला. जी कलरला अगदी गडद हिरवी दिसत आहे ती हिरवी मिरची जास्त तिखट असते आणि जी कलरला फेंट दिसत आहे ती प्रमाणाने त्यापेक्षा कमी तिखट असते. सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन कढीपत्ता डहाळे, अर्धी वाटी कोथिंबीर, चिमूटभर हळद, एक टेबलस्पून जिरे पावडर आणि चवीकरता मीठ. मिरच्या भाजण्याकरता दोन ते तीन टेबलस्पून आपल्याला तेल इथे लागणार आहे. आता खर्डा तयार करायला आपण सुरुवात करूया. इथे मी गॅस सुरू करून घेतलेला आहे. त्याच्यावर खोलगट तवा गरम होण्याकरता मी ठेवत आहे. तोपर्यंत दुसऱ्या साईडला मी ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या कट करून घेत आहे, म्हणजे त्या भाजायला अगदी सोप्या पडतील. मिरच्या कट करायच्या आधी तुम्ही तुमच्या घरात स्वयंपाकामध्ये जे तेल वापरत असाल ते तेल हाताला दोन तीन थेंब लावून घ्या, म्हणजे तुमच्या हाताची जळजळ होणार नाही. तवा चांगला गरम झाल्यावर त्यावर आता दोन ते तीन टेबलस्पून मी तेल टाकणार आहे. तेल पण अगदी छान चांगले गरम होऊन द्यायचे. आता त्यावर आपण कढीपत्ता टाकून त्याची फोडणी करून घेऊया. कढीपत्ता छान तेलामध्ये तडतडून द्यायचा. पूर्ण कढीपत्ता अगदी तडतडून झाला की त्यामध्ये मगाशी मी तुम्हाला जी कोथिंबीर दाखवली होती त्यातली निम्मी कोथिंबीर आता आपण तेलामध्ये भाजून घेऊया. कोथिंबीर तेलामध्ये चांगली तुम्ही भाजून घ्या, ती व्यवस्थित भाजली जाईल इकडे लक्ष द्या, म्हणजे खर्डा आपला लवकर बाद होणार नाही. आणि कोथिंबीर आता भाजली की त्यामध्ये एक बाऊल ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या मी मिरच्या भाजून घेत आहे. इथे मिरच्या पण अगदी व्यवस्थित थोडेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्या. मिरच्या तुमच्या जितक्या चांगल्या भाजल्या जातील तितकाच तुमचा खर्डा जास्त दिवस टिकणार आहे, म्हणून शक्यतो मिरच्या चांगल्या भाजल्या जातील इकडे लक्ष द्या. आता ह्यामध्ये जी मगाशी शिल्लक राहिलेली कोथिंबीर होती ती पण मी टाकून घेत आहे आणि चांगली भाजून घेत आहे.
मिरचीचा असा खमंग थोडासा ठसका आणणारा वास आता सुटायला सुरुवात झालेली आहे. अजून एक दोन तीन मिनिट आपण मिरच्या छान परतून घेऊया, म्हणजे त्याला चांगले थोडे डाग पडतील. मिरच्या भाजायला घेऊन तीन ते चार मिनिट वेळ झालेला आहे. त्यामध्ये मी आता लसूण घालून लसूणसुद्धा चांगला परतून घेत आहे. त्यामध्ये मी आता आलं किसून घालणार आहे. इथे खरड्यामध्ये मी मुद्दामून आलं घालत आहे, कारण हिरव्या मिरचीमुळे बरेचदा आपल्याला पित्त होण्याची शक्यता असते. तो पित्ताचा त्रास होऊ नये म्हणून आल्याचा वापर मी इथे केलेला आहे. आलं चांगलं भाजत आलं की त्यामध्ये मी चिमूटभर हळद घालत आहे. हळदीमुळे खरड्याला छानसा कलर येतो. अजून एक दोन ते तीन मिनिट मिरच्या छान परतून घ्यायच्या. तुम्ही माझे Ira's Kitchen या चॅनलवरील व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. तीन ते चार मिनिट मिरच्या छान परतून घ्यायच्या आणि आता गॅस बारीक करून त्यामध्ये जिरे पावडर घालायची. गॅस बारीक केला असल्यामुळे जिरे पावडर तुमची करपणार नाही. जिरे पावडर घालून झाली की मिरच्या परत एकदा छान परतून घ्यायच्या. आता त्यात गरजेनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून झाल्यानंतर अगदी एखादा मिनिट मिरच्या चांगल्या परतून घेऊया आणि गॅस बंद करून त्या अगदी छान गार करायला ठेवूया, म्हणजे आपल्याला बारीक करायला सोपं पडेल. तुम्ही या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करू शकता किंवा जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही त्या बारीक करू शकता. जर तुम्ही मिक्सरला मिरच्या बारीक करणार असाल तर अगदी एक दोन सेकंदच बटन सुरू करून परत बंद करा आणि परत एकसारख्या मिरच्या करून आणि एक दोन सेकंद बटन सुरू करा आणि बंद करा. जास्त वेळ जर तुम्ही मिक्सर सुरू ठेवलात तर मिरच्या अगदी बारीक होऊन गिजगा व्हायची शक्यता असते, त्यामुळे जास्त वेळ मिक्सर सुरू ठेवू नका. तर तयार आहे आपला हिरव्या मिरचीचा ठेचा, म्हणजेच आपल्या कोल्हापुरी भाषेत खर्डा. कलर पण बघू शकता, एकदम छान आलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने घरी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. धन्यवाद.